जय शिवराय मंडळी. वाडेगावांच्या तुकामाळ्याकडे जाणार रस्त्यावर मी बसलेलो आहे. एकदम दुःखद घटना झाली. तुम्ही रस्त्याची अवस्था पाहू शकता. अहो, या रस्त्याचा अजून वाढदिवस झाला नाही हो, तर त्याची वर्ष श्राद्ध घालायची वेळ आली. अरे लाज वाटायला पाहिजे त्या कॉन्ट्रॅक्टरला, आकलीचा भाग पाहिजे. तुझ्याच्याने जर काम होत नव्हतं नालायका, तर बनवला कशाला रस्ता तू? हा, ही परिस्थिती करून ठेवली काय? वर्ष नाही झाला अजून. अरे खा तुम्ही, खा, किती खाणार त्याचा पण जरा विचार करा. जरा खायचं प्रमाणात खायचं. एवढी घाण अवस्था. अहो वर्ष नाही झालं, वर्ष. ही अवस्था बघा. इकडून जर गाडी आली ना बंगाट, डायरेक्ट इकडे केळं खायला पडत त्या केळीच्या बागात जाऊन. हा, ही परिस्थिती काय? त्याच्यासाठी ना कामं नीट करायची होती तुम्ही. जर तुमच्या ज्याने काम घ्यायचं होतं, काम मिळालं होतं ना, तर कमी खायचे पैसे. ही काय खाण्याची पद्धत झाली काय तुमची? आता कॉन्ट्रॅक्टर म्हणून किंवा लोक म्हणतात इथून हायवा जातात, 100% हायवा जातात. आधी कळत नव्हतं हायवा जातात, मग रस्त्याची मजबूती काय द्यायला पाहिजे होती? तर हायवाला हेलिकॉप्टर बांधायचं होतं आता वरून न्यायला. अरे काय लाज वाटू द्या जरा. राजकारण कुठं चाललंय, काय कुठं चाललंय आणि काय तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करताय. कोण असं ना हा कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी गोष्ट लक्षात घ्या. लवकरात लवकर आमचा रस्ता आम्हाला दुरुस्त करून पाहिजे इथला. काय फालतूगिरी लावली रे? हे अख्खे रस्त्यातले खडे बिडे बघा. हे ही काय पद्धत आहे? सगळं उकरून टाकलंय सगळं. हा, इकडचा हा व्यवस्थित झालाय, हा सिमेंटी होता म्हणून व्यवस्थित झालाय. एवढंच सोडा तुम्ही, इथून पुढं जर तुम्ही पाहिलं ना तर ह्या माचीपर्यंतच रस्ता झालेला आहे. इथून कळमकरवाडीपर्यंत रस्ता झालेला नाही. जेणेकरून इथं त्यावेळेला हे आले होते, मुंडे आले होते इथं उद्घाटन करायला. हा, मग का हा रस्ता राहिलाय? कोण जबाबदार आहे हा रस्ता राहण्याला? आणि केला तर केलाय, ते बी अर्धच करून ठेवले. अरे काय धंदे तुमचे, जरा सुधारायचं घ्या, सुधारायचं घ्या. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.